डोंबिवलीतील टिळकनगर प्रभाग कधीकाळी स्वच्छ, सुंदर आणि देखणा म्हणून ओळखला जाणारा हा प्रभाग आता मात्र दुर्दशेला सामोरे जातोय. उच्च शिक्षित, नोकरदार आणि व्यावसायिकांचा वसलेला हा प्रभाग भाजप आणि संघाचा प्रभाव असलेला म्हणूनही ओळखला जातो. मात्र मागील 10 वर्षात स्थानिक नसलेल्या उपऱ्या नगरसेवकाच्या कारभारामुळे रहिवाशांमध्ये असंतोष वाढलाय. नागरी समस्या, कचऱ्याचे साम्राज्य, अव्यवस्थित पार्किंग आणि देखणेपण हरवलेलं टिळकनगर या सर्वांमुळे नागरिकांचा संयम सुटू लागलाय. आणि याच पार्श्वभूमीवर आगामी कल्याण डोंबिवली पालिका निवडणुकीत टिळकनगर प्रभागातून उच्च स्थानिक नगरसेवकच हवा अशी जोरदार जनजागृती मोहीम टिळकनगरमध्ये सुरू झाली आहे. स्थानिक नगरसेवक असल्यास प्रभागातील समस्या, विकासाची गरज आणि जनतेच्या अडचणी त्याला नेमक्या कळतात. तसेच जनसंपर्क कार्यालयही प्रभागात असल्याने नागरिकांच्या तक्रारी मांडणे सुलभ होते आणि याच भूमिकेतून ही चळवळ उभी राहिली आहे. टिळकनगरमधील काही जाणत्यांनी मागील 10 वर्षे आम्ही पारतंत्र्यात काढली, यापुढे उपऱ्या नगरसेवकाची गरज नाही अशा आशयाचे फलक प्रभागात लावले आहेत. हे फलक सध्या परिसरात मोठा चर्चेचा विषय ठरले. चार सदस्य प्रभाग पद्धतीत टिळकनगरचे विभाग तीन भागात विभागले असले तरी मूळ टिळकनगरच्या भागात स्थानिक रहिवासीच उमेदवार हवा यासाठी नागरिकांचा आवाज अधिकच जोरदार होतोय. पूर्वी सुरेश पिंगळे, मंगला सुळे आणि मनोज राजे यांनी नेतृत्व केलेल्या या प्रभागात मागील 10 वर्षांपासून भाजपचे राजन आवाळे म्हणजेच बाहेरील उमेदवार नगरसेवक होते. त्यामुळे समस्या सोडविताना अडचणी, उपलब्धता नसणे आणि प्रभागात कार्यालय नसणे यावर नागरिकांनी अनेकदा नाराजी व्यक्त केली आहे. आता मात्र या निवडणुकीत टिळकनगरला हक्काचा, आपल्या हाकेला धावून येणारा स्थानिक नगरसेवक हवा या उद्दिष्टासाठी रहिवासी एकजूट होत आहेत. The police news bureau, Dombivli.